केरळमध्ये गेल्या 5 वर्षात 64 जणांनी आपलं लैंगिक शोषण केल्याचा खळबळजनक आरोप एका मागासवर्गीय मुलीनं केला. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 45 जणांना अटक केल्याची माहिती मिळते आहे. अत्याचार करणाऱ्या आरोपींमध्ये पीडित मुलीचे शेजारी, मित्र, तिच्या वडिलांचे मित्र, क्रीडा प्रशिक्षक आणि इतरांचाही समावेश आहे. यातील 2 आरोपी 17 वर्ष वयोगटातील म्हणजेच अल्पवयीन आहेत, तर इतर आरोपी हे 19 ते 47 या वयोगटातील आहेत. पीडित तरुणी 13 वर्षांची असताना तिच्या बालमित्रानं तिच्यावर पहिल्यांदा अत्याचार केलेला होता. विद्यार्थिनीवर तिच्या घराजवळ पहिल्यांदाच सामूहिक अत्याचार करण्यात आल्याची देखील घटना समोर आलेली होती असा आरोप आहे. पहिल्या आरोपीकडे फोनमध्ये तरुणीच्या लैंगिक शोषणाबाबतचे काही पुरावे होते, त्याचा वापर करून तिला ब्लॅकमेल करून वारंवार तिचं शोषण केलं जात होतं आणि या प्रकरणी काही आरोपींना अटक करण्यात आलेली असून बाकी आरोपींचा शोध अजूनही सुरू आहे. हे तर झालं केरळचं, मात्र महाराष्ट्रातही अत्याचाराच्या घटनांनी आता महाराष्ट्र हादरला आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या जिल्ह्यातून ही धक्कादायक बातमी आता समोर आली आहे. हुडकेश्वर परिसरात मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करणाऱ्या इसमानं त्याच्याकडे काउन्सिलिंगसाठी येणाऱ्याच अनेक महिला, मुली, तरुणींचं लैंगिक शोषण केल्याचा घृणास्पद प्रकार उघडकीस आलेला आहे. इतकंच नव्हे तर त्यांचे अश्लील फोटो काढून व्हिडिओज तयार करून तो त्यांना ब्लॅकमेल करायचा आणि वारंवार त्यांच्याशी शारीरिक संबंध ठेवायचा अशी माहिती देखील समोर येते. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या मानसोपचार तज्ज्ञाच्या पत्नीलाही आपल्या पतीच्या या काळ्या कृत्यांची आणि कारनाम्यांची माहिती असल्याचं आता उघड झालेलं आहे आणि त्या दृष्टीनं तपास सुरू आहे. मात्र याच विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे जोडल्या गेलेल्या आहेत. नीलमताई, लोकशाही मराठीच्या न्यूज प्लॅनेटमध्ये आपलं स्वागत. मात्र महिला सुरक्षा या विषयावरती आपल्याबरोबर आज चर्चा करण्याची वेळ आलेली आहे, कारण मानसोपचार तज्ज्ञाकडे काउन्सिलिंगसाठी जातानाही असे किळसवाणे प्रकार घडू शकतात यावरती खरं तर विश्वास बसत नाही. मात्र आता तपास करण्याची वेळ आलेली आहे. पालकांसाठी तुम्हाला काय सूचना कराव्याशा वाटतात, कारण यातील अनेक मुली या अल्पवयीन असल्याचं देखील समोर येत आहे. तर मात्र पुन्हा एकदा कायद्याचा धाक अशा प्रकारच्या नराधमांना नाही का, हाही प्रश्न विचारावासा वाटतो. नीलमताई.
एक तर पहिली गोष्ट, विश्वासघात ही जी गोष्ट आहे तर ती करण्यासाठी विशेष काही बुद्धी लागत नाही आणि काही वेळेला माणूसच स्वतः त्या पेशाला शोभेचं त्याचं वर्तन नसतं.
हा.
आणि मोठ्या प्रमाणात गेल्या काही वर्षात जे कायद्यात बदल झाले त्यामध्ये मुलींचं मनोधैर्य वाढवण्यासाठी समुपदेशन हा एक सातत्याने त्याचा कोर्ट आणखीन बाकीच्या ठिकाणी आग्रह धरला जातो, जेणेकरून सत्य सांगण्याची तिला हिंमत यावी.
हम्म.
आता प्रत्यक्षामध्ये करत असताना ती मुलगी अनेक प्रकारच्या दबावातून जात असते आणि त्याच्यामुळे तिचं मन हळवं झालेलं असतं.
हम्म.
अशा वेळेला मी तुला मदत करतोय, तुला न्याय मिळेल, पण त्यासाठी तू हे माझ्यासाठी नाही का करणार, असं विचारलं तर ती छोटी वयाने मुलगी घाबरून जाते. भाबडे असतात मुली आणि त्यांचा तो गैरफायदा माणूस घेत असतो. मी माझ्या 25-30 वर्षाच्या काळामध्ये समुपदेशकांनीच मुलींचं शोषण केल्याची एखाद दुसरी घटना मला आठवते, पण बाकी साधारणपणे डॉक्टर्सकडून काही गोष्टी काही वेळेला झाल्या असतील, पण समुपदेशकांकडून मुलींचा असा गैरफायदा घेण्याचं उदाहरण फारसं दिसलेलं नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
ते सुद्धा आता जर का घडताना आपल्याला दिसत असेल तर आता पुढच्या काळामध्ये जसं आपण केस पेपर भरून घेतो किंवा मेडिकल करार होतात काही वेळेला, तशा पद्धतीची कॉन्ट्रॅक्ट पेशंटनी किंवा त्या मुलींचे पालक जे आहेत त्यांनी या समुपदेशकांशी करावी का काय, असं मला आवश्यक वाटतं.
हां. हं, हं.
खरं तर त्यांच्याशी बंधन असतं की ते त्या माहितीचा कुठेही गैरफायदा घेणार नाहीत, हे बंधनच आहे समुपदेशकांवर.
हं, हं.
परंतु एक होतं की समुपदेशकांना किंवा मानसरोग तज्ञांना कुठल्याही स्वरूपाचं निगराणी किंवा त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये हस्तक्षेप करायचा नाही, त्यांना कॉन्फिडेन्शियलिटी ठेवायची, कामाची गोपनीयता राहावी. म्हणून खरं सांगायचं तर सरकारने चांगल्या हेतूनी यामध्ये कुठे व्हिडिओ कॅमेरे लावा किंवा त्यांचं सगळं म्हणणं ऐका, हे अशा गोष्टी ठेवलेल्या नाहीयेत.
हां, हां, हां.
पण आताच्या घडीला मला असं वाटतं की या मुलींचा सुद्धा रिव्ह्यू हा इंडियन मेडिकल काउन्सिलकडून किंवा अजून काही मानस रोगाच्या संदर्भात मानस तज्ञांचे काही प्लॅटफॉर्म्स तयार करून मधून मधून या मुलींचे आम्ही म्हणजे स्त्री आधार केंद्राने छोटा प्रयोग केलेला आहे, पण स्वमदत गट म्हणजे त्या मुलींचीच एकमेकीशी चर्चा ही दर 8 दिवसांनी 15 दिवसांनी ठेवायची आणि त्याला आपली कोणी ना कोणी महिला सोशल वर्कर म्हणजे अदर दॅन this person, या माणसाच्या खेरीज दुसरं कोणीतरी महिला मानस त्याच्यातल्या शिक्षिका की त्या मुलींच्या गप्पा ऐकतील, बोलतील आणि बऱ्याच वेळा मुली मग स्वतः ओपन आउट होऊ शकतात की कुटुंबातील किंवा दुसरं कोणी हे करत असेल तर मला साधी गोष्ट वाटते की सगळ्या आपले जे समुपदेशक आहेत त्यांनी एक स्वतः एक स्वयंशिस्त घ्यावी.
हं, हं. हो, हो. हं. हं, हं. हं.
हे सुशिक्षित लोक आहेत, प्रोफेशन म्हणून अनेक जण काही ध्येय ठेवून आलेले असतात की आपल्याकडच्या प्रत्येक 7-7 मुलींचा ग्रुप करून त्यांची पालकांना समजावून सांगायचं आणि त्यांचीच ऑनलाईन मीटिंग किंवा त्यांचीच बैठक आणि त्यावेळेला दुसऱ्या MSW महिला तिथे थांबतील त्यांच्याबरोबर, मग त्या शिक्षिका असतील, अशी स्वतःचीच स्वतः शिस्त केली तर मला असं वाटतं या नोबल प्रोफेशन किंवा या पवित्र स्वरूपाच्या व्यवसायाला आज जो कलंक लागलेला आहे त्याच्यामधून बाहेर पडणं आपल्याला शक्य होऊ शकेल.
हं. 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 बरं नीलमताई, मात्र अशा प्रकारची घटना ज्यावेळेला महाराष्ट्रात घडते, आता मुख्यमंत्र्यांनी त्याकडे लक्ष देणं आणि त्यांच्याकडनं खरं तर ती अपेक्षा आहे.
आणि
केवळ 3 मुलीच आतापर्यंत तक्रारदार समोर आल्याचंही कळतंय आणि त्यानंतर या मानसोपचार तज्ज्ञाला अटकही करण्यात आली. मात्र अशा केसेस इतरांबरोबरही घडल्याची धक्कादायक आकडेवारी समोर येण्याची शक्यता आहे. अशा वेळेला तपास यंत्रणांनी स्वतः लक्ष घालणं, मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये लक्ष घालणं, यासाठी तुम्ही काही पाऊल उचलणार आहात का? त्यांना काही मदत करू शकता का?
आजच माझी मुख्यमंत्र्यांशी चर्चा झालेली आहे, भेट झालेली आहे आणि त्यामध्ये अंमलबजावणीच्या यंत्रणा अधिक मजबूत करण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस अतिशय नेहमीच सकारात्मक असतात, त्यांना मी भेटणारी आहे.
हं. हं. हं.
परंतु मला दुसरं असं वाटतं की सरकारने प्रत्येक गोष्टीत लक्ष घालण्यापेक्षा सरकारच्या बरोबर ज्या न्याय यंत्रणा आहेत, मग पोलीस आहेत, न्याय व्यवस्था आहे, आपली विधी आणि न्याय सेवा समिती आहे, या मुलींच्यासाठी साक्षीदार संरक्षण कायदा आहे, हे सगळं लक्षात घेतलं तर त्या यंत्रणांनी काम करायला पाहिजे.
हं. हं.
एक छोटा 1% फक्त मला भीती वाटते की काही वेळेला छोट्या मुलींना किंवा आपले ज्या सर्व्हायव्हर्स आहेत त्यांना अनेक प्रकारचे भास होत असतात किंवा एक काही मानसरोगातले 1-2 असे प्रकार आहेत की ज्याच्यामध्ये पूर्णतः न घडलेली घटना सुद्धा त्या मुलगी सांगू शकते.
हां हां.
म्हणून आता काय होतं की आता पोलीस सगळी तपास करून परिस्थितीजन्य पुरावा काय तो बघतात, DNA मधून बघतात, टेस्ट करतात, तंत्रज्ञानाचा उपयोग करतात. पण काही वेळेला आम्हाला असा अनुभव 1-2 मुलींबद्दल आलेला आहे संस्थेमध्ये की त्यांनी पूर्णपणाने काल्पनिक घटना सांगितलेली आहे. आणि ज्या मानसरोग तज्ञांचा पिऊन बाई 25-25 वर्ष त्यांच्याकडे काम करते आणि कधीच कोणाकडून तक्रार आली नाहीये, अशा व्यक्तींबद्दल सुद्धा त्यांनी तक्रार केलेली आहे.
बरं. बर बर.
त्याच्यामुळे थोडंसं आपण तपासून घ्यायला पाहिजेत काही गोष्टी. अविश्वास अजिबात नाही, परंतु दबावामुळे किंवा भीतीमुळे किंवा या माणसाने गैरफायदा घेतला असेल तर प्रश्नच नाही. म्हणजे हा अत्यंत नतद्रष्टपणाचाच नमुना आहे. मी स्वतः सीएम साहेबांशी लक्ष घालून याच्या प्रकारचं काही आपल्याला करता येते का नक्की विचार करीन आणि प्रयत्न.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद नीलमताई, तुम्ही वेळात वेळ काढून या महत्त्वाच्या विषयासाठी वेळ दिलात आणि आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत मुली, मुलींचे हक्क आणि कुठेही जात असताना घ्यावयाची काळजी आणि त्यातही न्याय मिळवायचा असेल तर काय करायला हवं याची सविस्तर माहिती दिली त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.